बंध प्रीतीचे आपल्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. माझे नाव प्रीती आहे. मला आर्या नावाची 14 वर्षाची एक मुलगी आहे. मी सिंगल मदर आहे. सिंगल मदर असल्याने मला अनेक जबाबदाऱ्या एकटीनेच पार पाडायच्या आहेत. सुरुवातीला मला सगळं जमवणं खूप कठीण गेलं. आजूबाजूची लोकं, त्यांच्या नजरा, टोमणे हे सगळं मला सहन करण्यापलीकडे होतं. पण आर्याकडे बघून मी सगळं निमूटपणे सहन करत गेले. आर्यासुद्धा खूप लाघवी आणि समजूतदार आहे. ती आता 9वीत आहे. ती दिवसभर शाळेत असते आणि संध्याकाळी 6 वाजता परत येते. तर मी माझे स्वतःचे छोटेसे पार्लर चालवते. आर्या आणि माझे एक छोटेसे जग आहे. स्वामी कृपेने आमच्या दोघींचे आयुष्य सुरळीत चालले आहे. पण आमच्या आयुष्यातील एक खूप मोठी गोष्ट मी आर्यापासून लपवून ठेवली आहे. आम्हाला एकमेकींशिवाय अजून कोणाच्याही आधाराची गरज नाही. पण त्या दिवसानंतर कदाचित नियतीच्या मनात काहीतरी दुसरेच होते. एके रविवारी मी पार्लरचे सामान आणायला गेले होते. रविवार असल्याने आर्या घरीच होती, पण तिला अभ्यास असल्यामुळे ती काही माझ्यासोबत आली नव्हती. सामान घेऊन झाल्यावर कॅबसाठी उभी असताना अचानक संजय माझ्यासमोर आला. हाय. त्याला पाहताच काही सेकंद मला कळलंच नाही काय बोलावं. नंतर मी स्वतःला जरा सावरून त्याला हाय केलं. मग त्याने पण चेहऱ्यावर उसणं हसू आणून मला हाय केलं. कसा आहेस? मी त्याला विचारलं. माझ्या आवाजावरून मला बसलेला आश्चर्याचा धक्का आणि मनातील हुरहुर स्पष्टपणे कळत होती. पण तरीही मी माझ्या भावनांना आवरते घेतले. संजय माझ्या भूतकाळातील माझा फियॉन्सी होता. त्याचं आणि माझं लग्न तब्बल 14 वर्षापूर्वी मोडलं होतं. अगदी तरुण वयातील आमचं प्रेम होतं. एका कॉमन मित्रामुळे आमची ओळख झाली होती. एका नजरेतच आम्ही एकमेकांना पसंत पडलो. दोघांनाही एकमेकांप्रती असं काहीतरी होतं ज्यामुळे कनेक्शन पहिल्याच भेटीत जाणवलं होतं. आमचं बॉन्डिंग खूप छान होतं. आमच्या प्रेमाला 1 वर्ष झाले आणि संजयने मला लग्नासाठी प्रपोज केलं. मीही आनंदाने हो म्हटले. पण नंतर आमच्या आयुष्यात काही अशा घटना घडल्या ज्यामुळे आमचे प्रेम अपूर्णच राहिले. कॉफी घेणार? संजयच्या प्रश्नामुळे मी भूतकाळाच्या आठवणीच्या गर्दीतून भानावर आले. हो चालेल, मी म्हणाले. मग आम्ही जवळच्याच एका रेस्टॉरंटमध्ये गेलो. एकमेकांना बघून आम्ही दोघंही पूर्णपणे गप्प झालो होतो. इतक्या वर्षांनी भेटलो पण बोलायला काहीच नव्हतं. संजयशी मला लग्न करायचे होते. आम्हा दोघांचे एकमेकांवर खूप प्रेम होते, पण आमच्या नशिबामुळे आम्ही एकत्र राहू शकलो नाही. संजय आता या शहरात आला होता. तो म्हणाला, कुठे गेली होतीस इतकी वर्ष? मी तुला खूप शोधले, तुला संपर्क करायचा खूप प्रयत्न केला, पण तू तुझा नंबर वारंवार बदलत राहिलीस.
संपर्कात राहून तरी असे काय साधले असते रे आपण? आपण एकमेकांपासून दूर आहोत तेच बरे आहे. संजय काही म्हणाला नाही, पण त्याला वाईट वाटत होते. तो अजूनही माझ्यावर प्रेम करतो हे मी त्याच्या डोळ्यात पाहू शकत होते. मी त्याला विचारले, लग्न केलेस की नाही? त्यांनी नकारार्थी मान डोलावली. बऱ्याच वेळ शांत राहिल्यावर तो म्हणाला, प्रीती, मला अजूनही तुझ्याशीच लग्न करायचे आहे. आर्याला दत्तक घेऊन तिला माझे नाव द्यायचे आहे. पण मी त्याला काहीच उत्तर दिले नाही. आता इतिहासाची पुनरावृत्ती होऊ नये असे मला वाटत होते. मी काही बोलत नाही असे पाहून संजयने विचारले, प्रीती, तुझा फोन नंबर मला देशील? तुला माझ्याशी लग्न करायचे नसेल तर नको करूस. मी आग्रह नाही करणार. तू माझी झाली नाहीस म्हणून काय झाले? तुझ्यावर प्रेम करण्याचा अधिकार तरी मला आहे आणि मी नेहमीच तुझ्यावर प्रेम करत राहील. त्याचे बोलणे ऐकून माझे डोळे पाण्याने डबडबले. कसाबसा त्याला माझा नंबर देऊन मी तेथून तडक निघाले. आज नशिबाने का बरे आम्हाला परत भेटवले? माझ्या आयुष्यातील जे चॅप्टर मी कायमचे क्लोज केले होते ते अचानक माझ्यासमोर असे का उघडले गेले? मला कल्पनाही नव्हती की तो परत असा माझ्या आयुष्यात येईल. संजयने दुसऱ्याच दिवशी मला फोन केला. हळूहळू आमचे फोनवर बोलणे सुरू झाले. आर्याला अद्याप मी संजयबद्दल काही सांगितले नव्हते. मग एके दिवशी मला ज्याची भीती वाटत होती तेच नेमके घडले. एकदा माझी तब्येत बिघडली होती. संजयला हे समजताच नको नको म्हणत असतानाही तो मला बघायला माझ्या घरी तडक आला. नशिबाने आर्या शाळेत गेली होती. आर्याने त्याला बघावे असे मला काही वाटत नव्हते. त्या दिवशी आर्याची मंथएंड असल्यामुळे अर्धाच दिवस शाळा होती. मी नेमकेच हे विसरले. संजय आणि मी आमचे जुने दिवस आठवून बोलण्यात हरवून गेलो होतो. मी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून बसले होते. त्यांनी माझा हात धरला होता. अचानक आर्या मम्मा करत आली आणि आम्हाला असे पाहून आश्चर्यचकित होऊन अचानक गप्प झाली. तिच्या चेहऱ्यावरचे भाव झरझर बदलले. संजय काही न बोलता झटकन तिथून निघून गेला. आर्या आता काय विचार करत होती ते मला माहीत होतं. नेहमी आनंदी आणि मस्ती करणारी माझी मुलगी आज गप्प झाली होती. तिला जाऊन समजावण्याची हिंमत माझ्यात नव्हती. मला प्रचंड अपराधासारखे वाटत होते. आजपर्यंत मी तिला माझ्या भूतकाळाबद्दल काहीही सांगितले नाही. संध्याकाळी आर्या स्वतःहून माझ्याकडे आली आणि मला म्हणाली, मम्मा, ते काका कोण होते? तुला माझ्याशी शेअर करायचं असेल तर तू सांगू शकतेस मला, पण जर तू कम्फर्टेबल नसशील तर नको सांगूस. पण मला तुला इतकेच सांगायचे आहे की तुला जर त्या काकांशी लग्न करायचे असेल तर तू करू शकतेस, मला काही प्रॉब्लेम नाही. किती गुणाचं होतं माझं लेकरू.
आर्या खूप समजूतदार होती. मी तिच्याकडे बघतच बसले. तितक्यात दारावरची बेल वाजली. संजय परत आला होता. त्याला बघून आर्याने हाय केलं आणि शांतपणे आत निघून गेली. यावेळी परत संजयला पाहून मी विचारले, तू पुन्हा का आलास? यावर संजय म्हणाला, माझ्या चुकीमुळे तुझ्या मुलीने गैरसमज करून घ्यावा असे मला काही वाटत नाही. आर्याला तू सगळे सांगितलेस का? नाही, अजून काही नाही, मी म्हणाले. पण मला वाटते आर्याला आता सत्य सांगण्याची वेळ आली आहे. अजून असे किती दिवस तू सॅक्रिफाईस करणार आहेस? संजय म्हणाला. कसले सॅक्रिफाईस मम्मा? आर्या संजयसाठी पाणी घेऊन बाहेर येत होती. आपसुकच आमचे बोलणे तिच्या कानावर पडले. तुझी मम्मा तुला काही सांगणार नाही, पण मीच सांगतो, संजय पुढाकार घेऊन बोलू लागला. आर्या, तू प्रीतीची खरी मुलगी नसून तिच्या भावाची मुलगी आहेस. आर्या अवाक होऊन आळीपाळीने संजय आणि माझ्याकडे बघतच बसली. बेटा, तुझे खरे आईबाबा प्रीतीचे दादा आणि वहिनी होते. तू 6 महिन्यांची असताना एका कार ॲक्सिडेंटमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तुझ्या आजी आजोबांचे आधीच निधन झाले होते. मग तुला कोण सांभाळणार हा प्रश्न प्रीतीपुढे होता. तिने त्या दिवशी तुला जे छातीशी धरले ते आजपर्यंत. आम्हा दोघांचे त्यावेळी लग्न ठरले होते आणि आम्ही दोघेही तुला एकत्र मोठे करणार होतो. पण माझ्या आईबाबांनी तुला अनाथ आश्रमात ठेवण्याचा सल्ला दिला. तुला अनाथ आश्रमात ठेवणं प्रीतीला अजिबात मान्य नव्हतं. तिच्या या निर्णयाचा माझ्या घरच्यांनी खूप विरोध केला, पण प्रीती आपल्या मतावर ठाम होती. माझ्या आईवडिलांनी मग आमचं लग्न मोडलं. आम्ही दोघेही एकमेकांशिवाय राहू शकत नव्हतो, पण नियतीसमोर आम्ही दोघेही लाचार होतो. मी माझ्या आईबाबांसमोर हतबल होतो, त्यांना खूप घाबरत होतो. पण ती माझ्या आयुष्यातील फार मोठी चूक होती. त्या चुकीचे प्रायश्चित्त करण्यासाठी मी स्वतःही कधी लग्न केले नाही. पण आता उशीर झाला होता. प्रीतीने तिचे घर, जमीन सगळं विकून ती दुसऱ्या शहरात शिफ्ट झाली. तिचा फोन नंबर चेंज केला. तिने स्वतःही लग्न केले नाही. आता आम्ही इतक्या वर्षांनी भेटलो तेव्हा मी तिला खूप समजावलं, पण प्रीतीला तुझ्याशिवाय दुसरं काही दिसत नाही. प्रीती तुझी मम्मा नाही तर आत्या आहे. आर्या डोळे विस्फारून ऐकत होती. तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. हे सारे ऐकून आर्या माझ्याकडे आली आणि मला बिलगून रडू लागली. रडत रडत ती बोलू लागली, मी काय बोलू तुला, मम्मा, आत्या की देव? मी म्हणाले, तू माझी मुलगी आहेस आणि मी तुझी आई आहे, हेच सत्य आहे आणि तेच सत्य कायम राहील. आर्याने विचारले, मम्मा, तू माझ्यासाठी स्वतःचं आयुष्य का बर्बाद केलंस? काय चुकलं माझं बेटा? एकटीने मुलीचा सांभाळ करणं चुकीचं आहे का? आपला समाज अजूनही एवढा मागासलेला आहे की दुसऱ्याच्या पोराला स्वतःचं म्हणून उराशीही लावू नये. एवढ्या पुढारलेल्या जगात माणुसकी, प्रेम ह्याला काहीच किंमत नाही. मी फक्त तुला चांगलं आयुष्य कसं देता येईल ह्याचाच विचार केला. आता तूच माझं विश्व आहेस. मी आता भावनिक झाले होते.
यावर आर्या बोलली, मम्मा आता तुझंही लग्न होईल, तेही मोठ्या थाटामाटात, तुला हवं तेव्हा आणि हवं तसं, या संजय काकांसोबत. काका नाही, डॅडी. प्रीती जर तुझी मम्मा असेल तर मी तुझा डॅडी आहे, संजय हसत म्हणाला. माझी भाची नाही आहेस तू, माझा जीव आहेस, असं म्हणत मी आर्याला मिठी मारली आणि मग संजयनेही आम्हा दोघींना आपल्या कवेत घेतले. माझी 14 वर्षांची तपश्चर्या आता सफल झाली होती.